शिवभारत अध्याय चौथा. करवांध्र म्हणाले, नंतर विठ्ठलराजाच्या खेलकर्णप्रभृती अद्भुत पराक्रमी पुत्रांचा कैवारी स्वामी निजामशहा याने मोठा परिवार असलेला, प्रचंड सैन्य बाळगणारा, प्रतिपक्षाचा नाश करणारा, जणू काय दुसरा इंद्रच असा तो जाधवराव अत्यंत दुर्निवार्य आहे असे जाणून आपल्या मनात मोठे कपट योजले. त्याची ती दुष्ट मसलत जाणून तो महाबलाढ्य कुलश्रेष्ठ जाधव दिल्लीच्या बादशहास जाऊन मिळाला. निजामशहाचा देश सोडून जाधवराव जेव्हा गेला तेव्हा हीच संधी प्राप्त झालेली पाहून आदिलशहास आनंद झाला, कारण पूर्वी निजामशहाकडून त्याचा पदोपदी पराभव झाला होता. तेव्हा त्याने स्वतः मोगल बादशहाशी तह केला. निजामशहाचा फार काळापासून मत्सर करणारा उदारधी आणि प्रतापवान दिल्लीचा बादशहा याने आदिलशहाची इच्छा पूर्ण करण्याचे एकदम कबूल केले. अत्यंत पराक्रमी असा जो मोगल बादशहा जहांगीर, त्याने इब्राहिम आदिलशहाच्या मदतीसाठी सैन्य पाठविले. मोगलांची सेना येऊन मिळताच आदिलशहास आपला शत्रू निजामशहा कसपटाप्रमाणे वाटू लागला. तेव्हा शहाजी राजा, धनुर्धारी शरीफजी, शूर व गुणवान खेलकर्ण, बलवान मल्लराव, मंबाजी राजा, हत्तीप्रमाणे बलाढ्यासा नागोजीराव, परसोजी, त्र्यंबकराज, आपल्या बाहुबलाने युद्धात विख्यात असा कक्क, शत्रुजेता हंबीरराव चव्हाण, मुधोजी फलटणकर, नृसिंहराज प्रभृती युद्धोन्मुख, निषाद, दुसरेही बल्लाळ त्रिपदादी पुष्कळ सेनापती, त्याप्रमाणे प्रतापी विठ्ठलराज कांटे, दत्ताजी जगन्नाथ, यशख्री मंबाजी, नृसिंह पिंगळे ब्राह्मण, जगदेवाचा पुत्र सुंदरराज, मानी याकूत खान सारथी, शूर सुंदर व उग्रकर्मा मनसूर खान, जोहर खान, गर्विष्ठ हमीद खान, अग्निसारखा तेजस्वी वीर आतस्वान, सूर्याप्रमाणे प्रतापी मलिकंबर खान वरवर, त्याचा पुत्र मानी आणि शीघ्रगती फतेह खान, आदमखानाचे गुणविश्रुत पुत्र आणि दुसरेही मोठे मोठे सेनापती हे त्या निजामशहाचे सर्व बाजूनी रक्षण करीत होते. अशा स्थितीत तो शत्रुसमूहाचा विध्वंस करणारा, आपल्या बाहुबलाविषयी दर्प बाळगणारा, अग्निप्रमाणे प्रगभर असा निजामशहा आपल्या शत्रूस खिजगणतीतही मानिनासा झाला. परंतु आदिलशहा हा दिल्लीच्या बादशहाच्या मदतीस निजामशहाशी युद्ध करण्याची तयारी करू लागला. जलाल खान, जहान खान, खंजीर खान, सिकंदर खान, करमुल्ला खलेल खान, सुजान खान, सामत खान असे हे सर्व प्रतापी मुसलमान बहादूर खानासह आले. युद्धपरायण दुदराज, क्षात्रकर्मामुळे प्रख्यात असा उदाराम ब्राह्मण, युद्धामध्ये भारध्वजासारखा पराक्रमी दादाजी विश्वनाथ, राघव, अचल, जसवंत आणि बहादूर हे जाधवरावाचे पुत्र आणि स्वतः बलाढ्य जाधवराव हे सर्व लष्करखान सेनापतीसह दिल्लीच्या बादशहाच्या आज्ञेने दक्षिणेत प्राप्त झाले. ज्याप्रमाणे अप्रतिहत आणि शीघ्रगती वायू आकाशाचे आक्रमण करतो, त्याप्रमाणे त्या पराक्रमी सेनापतींनी निजामाचा मुलूख पादाक्रांत केला.
मुस्तफा खान, मसूद खान, फराद खान, दिलावर खान, सरजाया कुतखान, खैरत खान, अंबर खान, अंकुश खान हे यवन व इतरही आदिलशहाचे अतुल पराक्रमी पुष्कळ दोस्त व सेवक, तसेच धुंडीराज नावाचा ब्राह्मण, त्याच्या जातीचा रुस्तुम, घाटगे प्रभृती महाराष्ट्रीय म्हणजे मराठे राजे हे आदिलशहाचे सरदार बलाढ्य मुल्ला महम्मदाच्या पुढारीपणाखाली यथाक्रमे आले. नंतर उत्तरेकडून मोगलांचे आणि दक्षिणेकडून आदिलशहाचे सैन्य चालून आले असता त्यांच्यावर निजामशहाने पाठविलेला अंबर चालून गेला. तारकासुराशी झालेल्या युद्धात जसे देव कार्तिकेयाच्या सभोवती जमले त्याप्रमाणे शहाजी प्रभृती राजे मालक अंबरास भोवती जमले. नंतर मलिक अंबराचे शत्रूशी घनघोर युद्ध झाले आणि त्यामुळे पिशाच्चे, भूते, वेताळ, निशाचर यांची चंगळ उडाली. धावणाऱ्या घोड्यांच्या खुरांनी उडालेल्या धुळीने बिंबमलिन झाल्याने सूर्य आकाशात मेघमंडळांनी झाकला आहे असे त्यावेळी भासू लागले. पृथ्वीवरून उडणाऱ्या धुळीचा मेघांना जाऊन भिडणारा एक प्रचंड लोळ बनला आणि तो जणू काय लगेच स्वर्गारोहण करणाऱ्या वीरांचीच शिडी आहे असे भासले. घोड्यांचे खिंकाळणे, हत्तींचा चीत्कार, वीरांचे सिंहगर्जना, दुंदुभीचा ध्वनी, सज्ज धनुष्यांचा प्रचंड टणकार, वाऱ्याने फडफडणाऱ्या पताकांचा जोराचा फडफडाट, मेघाप्रमाणे गंभीर आवाज असलेल्या भाटांचा जयघोष यांनी आकाश अगदी दुमदुमून गेले आणि एकमेकांवर धावून जाणाऱ्या शूर योद्ध्यांच्या जोराच्या पदघाताने पृथ्वी शतभा धा विदीर्ण झाली. अरेरे, एका पक्षाच्या योद्ध्यांनी शत्रू पक्षाच्या योद्ध्यांची मुंडकी पेरे साफ केलेली आणि अचानक जाऊन पडणाऱ्या तीक्ष्ण बाणांनी छेदून टाकली. ज्यांचे केस रक्ताने भिजलेले, ज्यांचे डोळे तांबडे लाल झालेले आहेत आणि जी दातओठ चारीत आहेत अशी शूर योद्ध्यांची मुंडकी जमिनीवर पडू लागली. वज्राप्रमाणे कठीण असणाऱ्या हत्तींच्या सुळ्यांवर गाढमुष्ठी योद्ध्यांच्या तरवारी आदळत होत्या. विरुद्ध पक्षाच्या योद्ध्याचे तरवारीने एकदम दोन तुकडे करून क्षणानंतरच एखाद्या वीराचे मस्तकरहित शरीर जमिनीवर पडे. शेकडो बाणांनी विद्ध झालेल्या हत्तींच्या गंडस्थळांमधून मदरसासह अतिशय रक्त वाहू लागल्यामुळे ती शोभू लागली. माणसे, घोडे, हत्ती यांच्या रक्ताच्या नदीच्या काठी मोठमोठे वीर जणू काय थकल्यामुळे महानिब्रा घेऊ लागले. नेम मारण्यात पटाईत असणारे आणि हातात भाला धारण करणारे वीर स्वार मारले गेल्यामुळे घोडे क्रोधाने अत्यंत खवळून जाऊन इतस्ततः धावू लागले. नंतर शहाजी व शरीफजी, महाबलवान खिळोजी, मलिक अंबराचे प्रिय करणारे कृष्णमूर्ती यवन म्हणजे सिद्धी, त्याचप्रमाणे हंबीरराव प्रभृती इतर पराक्रमी वीर यांनी हातात बाण, चक्रे, तरवानी, भाले, पट्टे घेऊन मोगलांच्या अफाट सैन्याची खूप कत्तल उडवली. तेव्हा ते भयभीत होऊन जीव बचावण्यासाठी दाही दिशे पळू लागले.
ती मोंगलांची सेना पसार झालेली पाहून इब्राहिम आदिलशहाच्या सैन्यासही पळता भुई थोडी झाली. मस्त हत्तीच्या जोरावर गर्विष्ठ असा मंचेहर नावाचा मोंगल त्या सैरावैरा पळणाऱ्या सैन्याच्या पिछाडीचे रक्षण करू लागला.
गर्वाने मध्यस्थिर राहिलेला रस्ता अडवून पुढे जणू काही दुसरा विंध्य पर्वतच उभा राहिला आहे अशा त्या आपल्या जयाच्या आड आलेल्या मंचेहरास पाहून शहाजी, शरीफजी आदी करून सर्व पराक्रमी भोसल्यांनी कापाकापी करण्यास सुरुवात केली. महापर्वताप्रमाणे भव्य अशा हत्तींच्या भिंतीच्या आश्रयाने उभा राहिलेल्या त्या अत्यंत गर्विष्ठ मंचेहराशी ते कवचधारी भोसले वीर लढू लागले. तेव्हा न डगमगणाऱ्या व युद्धोन्मत्त शरीफजीने निश्चल मनाने आपल्या तीव्र भाल्यांच्या फेकींनी ते हत्तींचे सैन्य ठार केले. त्रिशूळ, धनुष्य, बाण, गदा, परिघ, दंड ही शस्त्र धारण करणाऱ्या गजदळाने पुढे चालून येणाऱ्या त्या शरीफजीस अडविले. नंतर चौफेर लढणाऱ्या व खवळलेल्या त्या अभिमानी शरीफजीस त्यांनी आपल्या तीक्ष्ण बाणांनी खाली पाडले. शत्रूच्या हत्तींचा सप्पा उडवून शत्रूच्या बाणांनी विद्ध झालेला आपला शूर धाकटा भाऊ धारातीर्थी पडलेला पाहून खवळलेला शहाजा आपल्या खेळकर्ण प्रभृती बंधूंसह मंचेहर व त्याचे सैन्य यांच्यावर वेगाने चालून गेला. तेव्हा तो प्रतापवान मोंगल शत्रूच्या उत्कृष्ट भाल्यांच्या भीतीने आपले मदोन्मत्त हत्ती मागे हटलेले पाहून स्वतः माघार घेता झाला. सुरक्षित हत्तींसह तो युद्धातून पळून जाऊ लागत असता निजामशहाचे सैन्य सिंहगर्जना करू लागले. तेव्हा कोणी उत्तरेकडे, कोणी पश्चिमेकडे आणि कोणी पूर्वेकडे असे ते मोंगल वेगाने पळू लागले. नंतर हर्षभरित होऊन शहाजी प्रभृती राजांनी त्या पळणाऱ्या शत्रूचा पाठलाग केला व त्यास बळाने कैद केले. युद्धामध्ये भयंकर अशा पुष्कळ मोंगलांचे आणि इतर वीरांचे दंडात जबरीने बेड्या अडकवून त्यांना मलिक अंबराच्या पुढे आणून उभे केले. ह्याप्रमाणे भोसल्यांच्या बाहुबलाच्या साहाय्याने शत्रूला जिंकून प्रतापी मलिक अंबर नगारे व शिंगांच्या जयघोषात निजामशहाच्या भेटीस त्वरित गेला. प्रतापवान व अद्भुत वैभवशाली असा दिल्लीपतीचे शत्रूंना अजिंक्य असलेले सैन्य तसेच आदिलशहाचेही अतुल सामर्थ्यवान सैन्य यांचा तडाख्याने पाडाव करून आणि अत्यंत गर्विष्ठ सेनापतींना युद्धात कैद करून तो उग्रकर्मा सेनापती मलिक अंबर भोसल्यांसह निजामशहाला मुजरा करता झाला. अशा या अनुपुराणात सूर्यवंशातील म्हणजेच कथांमध्ये निधिवास्कर कवींद्र परमानंद यांनी प्रकाशित केलेल्या शतसाहस्र संहिता या ग्रंथात निजाम प्रकर्ष नावाचा हा चौथा अध्याय आहे.